मंडळी नमस्कार, news tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. यंदाच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि अनेक रथी महारथी पराभवाला सामोरे गेले. ज्यांची हयात राजकारणात गेली, ज्यांचा प्रचंड वर्षांचा अनुभव आहे असे उमेदवार देखील यंदा पराभूत झाले. मात्र या राजकीय उलथापालथीमध्ये एका घटनेनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ती घटना म्हणजे एक तरुण उमेदवार असा जो केवळ वयाच्या पंचवीसाव्या वर्षी आमदार झाला आहे. अर्थात ही गोष्ट आहे त्याच्या विरोधात उभं असणाऱ्या साठ वर्षांपेक्षा जास्त मोठ्या माजी खासदाराचा पराभव करणाऱ्या स्वर्गीय RR पाटील यांचे पुत्र rohit rr patil यांची. सांगली जिल्ह्यातल्या tasgaon kavthemahakal या विधानसभा मतदारसंघातून rohit patil हे नुकतेच विजयी झाले. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष या पक्षातील महाविकास आघाडीचे अनेक मातब्बर नेते या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले. मात्र त्याला अपवाद ठरत rohit patil जायंट किलर ठरले. त्यांनी अनुभवी राजकारणी sanjay kaka patil यांचा पराभव केला. त्यामुळे रोहित पाटलांच्या या विजयाच्या चर्चा आता सर्वत्र होत आहेत. वडील आर आर आबा पाटील यांच्यासारखंच बोलणं, चालणं आणि दिसणं रोहित पाटलांचं आहे. म्हणूनच लोक आता त्यांना जूनिअर RR patil म्हणतायत. रोहित पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी ajit pawar यांच्या पक्षाकडून सांगलीचे माजी खासदार sanjay kaka patil अशा मातब्बर नेत्याला उमेदवारी देण्यात आली होती. rohit patil यांचा कसा पराभव होईल यासाठी सगळीकडून मोर्चे बांधणी देखील करण्यात आली होती. मात्र tasgaon kavthemahakal या मतदारसंघातल्या लोकांनी रोहित पाटलांनाच कौल दिला. रोहित पाटील यांनी मागच्या काही काळामध्ये या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केली होती. त्यात M I D C असेल, पाणी प्रश्न असेल, अनेक प्रश्न सोडवण्यात त्यांनी यश मिळवलं असं ते स्वतः सांगतात. त्यामुळे आगामी काळात आपल्याला निवडून दिल्यामुळे तरुण आमदार म्हणून आपण या मतदारसंघासाठी जास्तीत जास्त विकास कामे आणण्याचा प्रयत्न करू असं रोहित पाटील विजयानंतर पत्रकारांशी बोलताना म्हणाले. निवडणुकीच्या प्रचार सभांमध्ये देखील रोहित पाटील यांना संजय पाटील यांच्याकडून अनेकदा टार्गेट करण्यात आलं. अरे तू बाळ आहेस, माझ्या नादाला लागू नकोस अशा पद्धतीची भाषा sanjay kaka patil यांच्याकडून वापरण्यात आली होती. त्यापूर्वी ajit pawar यांनी देखील दिवंगत RR patil यांच्यावर गंभीर आरोप केले होते, त्यांच्यावर टीका देखील केली. त्यामुळे रोहित पाटलांना चहूबाजूनं टार्गेट करण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला. मात्र अगदी मातब्बर राजकारणी असल्यासारखे रोहित पाटील प्रचार सभांमध्ये वावरत होते. त्यामुळे एकूणच रोहित पाटील पडले पाहिजेत त्यासाठी विरोधकांनी आणि ajit pawar यांच्या पक्षाने मोठा प्रयत्नही केला. रोहित पाटलांना पाडण्यासाठी खुद्द ajit pawar देखील त्यांच्या विरोधात मैदानात उतरले होते. मात्र सगळे प्रयत्न करूनही tasgaon kavthemahakalच्या लोकांनी रोहित पाटील यांच्या पदरात विजय टाकला आणि माजी खासदार असणारे आणि दीर्घ राजकारणाचा अनुभव असणारे sanjay kaka patil आपला केविलवाना पराभव करून बसले. या पराभवामुळे संजय पाटील यांचं राजकारण संपलं आहे अशा चर्चा आता मतदारसंघात सुरू झाल्या आहेत.
rohit patil यांच्या विजयामध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा आहे तो त्यांच्या तरुण कार्यकर्त्यांचा. या सर्व कार्यकर्त्यांना जोडून धरण्याचं काम rohit patil यांनी मागच्या काळात केलं. प्रत्यक्ष लोकांमध्ये मिसळून त्यांचे प्रश्न जाणून घ्यायचे आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा हे काम मागच्या काळात रोहित पाटलांनी केलं. या त्यांच्या स्वभावामुळे rohit patil मतदारसंघात प्रभाव पाडू शकले. rohit patil यांना विजयी करण्यात आणखी एक फॅक्टर महत्त्वाचा ठरला, तो RR patil यांच्याबद्दल लोकांमध्ये असणारी सहानुभूती कामी आली. दिवंगत RR patil यांच्या निधनानंतर लोक rohit patil यांच्यामध्येच RR पाटलांना बघू लागले. तसंच sharad pawar यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघामध्ये आहे, त्याचाही फायदा रोहित पाटलांना यावेळी झाला. RR patil यांनी त्यांच्या हयातीत असताना tasgaon kavthemahakal या मतदारसंघात केलेले विकास कामं आजही लोकांवर प्रभाव पाडून आहेत. rohit patil यांना जिंकण्यासाठी आणखी काही मुद्द्यांचा समावेश आहे. त्यामधला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संजय पाटलांनी नुकताच केलेला राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षातला प्रवेश. भाजपचे माजी खासदार असणारे आणि सांगली लोकसभा निवडणुकीत नुकतेच पराभूत झालेले sanjay kaka patil निवडणुकीत पाहिजे तितका जम बसू शकले नाही. तसंच लोकसभेला पराभूत झाल्यामुळे लोकांमध्ये त्यांच्या विरोधात असणारी नाराजी पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाली. rohit patil लहान आहेत, बाळ आहेत हा संजय पाटलांचा प्रचारातला मुद्दा रोहित पाटलांच्या प्रचारात टर्निंग पॉइंट ठरला असंही म्हटलं जातंय. त्यामुळेच rohit patil विजय संपादन करण्यात यश मिळू शकले. तर ही सगळी जर्नी आपण रोहित पाटलांची पाहिली विजयापर्यंतची. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.